आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण मस्त अशी नवीन रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी 2 कप गव्हाचे पीठ, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे, चवीनुसार मीठ आणि थोडासा खाण्याचा सोडा, 1 कप दही आणि लागेल तेवढं पाणी वापरून आपण जसं उडदाचे वडे बनवण्यासाठी पीठ तयार करतो त्याच पद्धतीने पीठ तयार करायचं. हे पीठ 2 तासासाठी बाजूला ठेवू. 2 तासानंतर 1 ते 2 मिनिटं पिठाला फेटून घेऊ. हाताला थोडंसं पाणी लावून थोडं थोडं पीठ घेऊन गरम तेलामध्ये छोटे छोटे बॉल्स टाकायचे. हे बॉल्स मीडियम टू हाय फ्लेमवर आपण गुलाबजामुन जसं तळतो त्या पद्धतीने तळायचे, म्हणजे सर्व बाजूने एकसारखा कलर येतो. व्हिडिओ आवडल्यास तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा. आता आपण चटणी बनवून घेऊ. चटणी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 छोटे चमचे तेल, त्यामध्ये 1 चमचा उडदाची डाळ, 4 ते 5 हिरवे मिरच्या, तुम्ही मिरच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, 2 मोठे टोमॅटो कट केलेले, चवीनुसार मीठ आणि अर्धा चमचा जिरे. जिरे टाकल्यानंतर झाकण लावून टोमॅटो मऊ पडेपर्यंत शिजवणे. पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून त्यामध्ये 2 ते 4 लसूण आणि कोथिंबीर, थोडीशी चिंच. चटणीला तडका देण्यासाठी तडका पॅनमध्ये 1 छोटा चमचा तेल, त्यामध्ये मोहरी आणि जिरे, कढीपत्ता. रेसिपी तर तयार झाली. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.